मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री श्री एकनाथ शिंदेजी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार, आमचे सहकारी आमदार महेश लांडगेजी, शंकर जगतापजी, अमित गोरखेजी, उमाताई खापरे, श्री सुंदररमण राममूर्ती, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, श्री भूषण गगरानी, श्री असीम गुप्ता, श्री डॉक्टर के गोविंदराज, श्री शेखर सिंग, श्री प्रवीण जैन, श्रीमती अदिती मित्तल, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, मी पिंपरी चिंचवड <clears throat> महानगरपालिकेचं मनापासून अभिनंदन करतो की ही देशातली पहिली महानगरपालिका झालेली आहे की ज्या महानगरपालिकेने ग्रीन बॉन्ड्स इश्यू केले. आणि ही पण अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जनतेने अतिशय चांगला प्रतिसाद या ग्रीन बॉन्ड्सला दिलेला आहे, इन्व्हेस्टर्सनी अतिशय चांगला प्रतिसाद दिलाय. मला सांगण्यात आलं की इश्यू झाल्यानंतर पहिल्या काही मिनिटातच 100 कोटीच्या वर हे बॉन्ड सबस्क्राईब झाले आणि त्यानंतर 5 पटीनं या बॉन्डचं सबस्क्रिप्शन झालं. याचा अर्थ या बॉन्ड्सच्या सार्थकतेमध्ये इन्व्हेस्टर्सचा विश्वास महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हा इन्व्हेस्टरचा विश्वास यातनं आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे सातत्याने आग्रही आहेत की आपलं जे कॅपिटल मार्केट आहे, बॉन्ड मार्केट आहे, याच्यामधनं महानगरपालिकांना जास्तीत जास्त ॲक्सेस मिळावा आणि त्याकरता महानगरपालिकांनी प्रयत्न करावा. आणि तसा पहिला प्रयत्न हा या ठिकाणी पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशननी केला. त्याबद्दल मी आयुक्त शेखर सिंग आणि महानगरपालिकेच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. आपले या ठिकाणी श्री सुंदरनारायण रमण राममूर्ती आहेत, ज्यांनी हा इंडेक्स आपल्याला, मंच आपल्याला उपलब्ध करून दिला, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. यासोबत नगर विकास विभागाचे सर्व अधिकारी आणि वेगवेगळे बँकर्स असतील, आपले ऑडिटर्स असतील, आपले ज्यांनी सगळं आपलं रेटिंग केलं अशा सगळ्या संस्था असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण अशा प्रकारे लिस्टिंग करणं ही एक अतिशय क्लिष्ट अशा प्रकारची गोष्ट आहे, कारण याला संपूर्ण एक कॉर्पोरेट स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर पूर्ण झाल्याशिवाय हे लिस्टिंग होऊ शकत नाही. पण यामुळे अतिशय स्वस्त अशा प्रकारे मला वाटतं 7.57% अशा प्रकारच्या इंटरेस्ट रेटवर हे बॉन्ड्स मिळाले असल्यामुळे त्याच्यातनं जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार आहे ते देखील अतिशय महत्वाचं आहे. दोन गोष्टी यात महत्वाच्या आहेत. ग्रीन बॉन्ड्स आहेत, त्यामुळे यातनं तयार होणारं इन्फ्रास्ट्रक्चर हेही ग्रीन आहे. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सस्टेनेबिलिटी वाढवणारं अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे. आणि बीइंग फर्स्ट, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला केंद्र सरकारच्या वतीनं 20 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह यामध्ये प्राप्त झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्वाची बाब आहे. मी पुन्हा एकदा आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं अभिनंदन करतो. मी सुरुवातीला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख त्यांच्या खात्यासहित याकरता केला की आमचे शिंदेसाहेब याकरता आनंदी आहेत की नगर विकास खात्याने देशामध्ये पहिल्यांदा हे ग्रीन बॉन्ड्स इश्यू केले आणि आमचे दादा याकरता आनंदी आहेत की आता किमान 200 कोटी रुपये मागायला पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राज्याकडे येणार नाही. त्यांनी स्वतः आता ते पैसे रेज केले आहेत आणि म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. संपूर्ण महाराष्ट्र शासनाचं आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो, लोकप्रतिनिधींचं अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.